महाराजा राजा शिवछत्रपती की.
साहेब, आज आपल्याला बोलवण्याचं खरं कारण हे नांदगावच्या शिवसृष्टीचं साहेब. साहेब, ही शिवसृष्टी आम्ही गेली एक वर्ष ही जमीन मिळण्यासाठी प्रयत्न केला साहेब. ही जमीन पंचायत समितीची होती, तिला निर्लिखित करणं, ती मिळवणे, परंतु साहेब आपण मुख्यमंत्री झालात आणि त्या दिवसापासून खरं या शिवसृष्टीला प्रगतीपथावर ही सृष्टी लागली. आणि आदरणीय आणि आदरणीय दादासाहेब पालकमंत्री झाले त्या दिवसापासून या शिवसृष्टीला निधी मिळाला आणि ही प्रगतीपथावर लागली साहेब. साहेब, या शिवसृष्टीमध्ये साहेब हा पुतळा खालपासून तर तलवारीच्या टोकापर्यंत प्रकाश होता साहेब. हा एकाहत्तर फुटाचा पुतळा आहे साहेब. मी अभिमानाने सांगतो साहेब की महाराष्ट्रामध्ये एकाहत्तर फुटाचा पुतळा कुठंच नाहीये साहेब. आणि अत्यंत आणि साहेब सांगायला मला अभिमान वाटतो की अत्यंत नियमाने, अत्यंत काळजीपूर्वक भविष्यामध्ये कसली नुकसान होणार नाही, आपण या उद्घाटनाला आलात म्हणून कुठे आपल्याला त्रास होणार नाही, अत्यंत काळजीपूर्वक हा एकाहत्तर फुटाचा पुतळा साहेब आम्ही बसवलेला आहे. साहेब, या पुतळा बसवताना छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवायचा होता आणि आमच्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक शिवसैनिकाची इच्छा होती की हा अश्वारूढ पुतळा बसला पाहिजे. आणि साहेब, तो अश्वारूढ पुतळा आपण मुख्यमंत्री झालात आणि तो अश्वारूढ पुतळा बसवला. साहेब, या पुतळ्यामध्ये पहिल्यांदा आम्ही आता गेट बसवलेला आहे. सुंदर असं दगडामध्ये कोरीव काम केलेला गेट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर कमीत कमी पंचवीस ते तीस म्युरल्स आहेत आणि ते म्युरल्स अत्यंत बोलके आहेत साहेब. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये साहेब शिवसंग्रहालय असणार आहे साहेब. त्याच्यामध्ये महाराजांचे वेगवेगळे हत्यार असणार आहेत साहेब. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर ज्या ज्या लेखकांनी आतापर्यंत पुस्तकं लिहिली असतील ते सर्व पुस्तकं या नांदगाव विधानसभा मतदारसंघातल्या लोकांसाठी वाचण्यासाठी ठेवणार आहेत. तसेच साहेब, इथे शिवभोजनालय सुद्धा असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्या टायमाला काय जेवण करायचे त्याच टायमाचं जेवण त्या भोजनालयामध्ये मिळणार आहे साहेब. आणि अभिमानाने सांगावंसं वाटतं, आता फोर डी चालू आहे, फाय डी चालू आहे, परंतु सेवन डी अँपी थिएटर तिथे आम्ही बसवलेलं आहे साहेब. आदरणीय श्रीकांतजी साहेबांना मी या बाबतीमध्ये विनंती करेल की हे सेवन डी थिएटर बसवताना आपण आम्हाला मदत करावी श्रीकांतजी साहेब, अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. साहेब, अत्यंत अशी ही पुढच्या टप्प्यामध्ये शिवसृष्टी होणार आहे.
परंतु साहेब, मी आपल्याला खास करून ह्या नांदगाव विधानसभेच्या जनतेसमोर आपले धन्यवाद करतो साहेब की हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे करंजोद योजना साहेब. साहेब, ह्या योजनेला आतापर्यंत अनेक नेहमी म्हणणारे किंवा स्वतःला अत्यंत राजकारणी समजणारे काय ते काय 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 बोलत होते साहेब, पाणी पाजलं नाही तर नाव लावणार नाही, हे नाव लावणार नाही, ते नाव लावणार नाही. परंतु साहेब, ही करंजोद योजना तुमच्या पठ्ठ्याने आणली साहेब, आणि आता एक आठ दिवसामध्ये मनमाडमध्ये पाणी पडणार आहे साहेब, आणि त्या योजनेसाठी सहाशे कोटी रुपये आपण दिले साहेब. उद्धव साहेबांकडे शंभर वेळा मी हा कागद घेऊन गेलो की पंधरा टक्के जो स्वनिधी आहे हा स्वनिधी आम्हाला माफ करा, स्वनिधी आम्हाला माफ करा. परंतु एक शेवटच्या दिवशी साहेब कोणालाही विचारा, उद्धव साहेबांसमोर ते पत्र फाडून फेकून दिलं मी. परंतु ज्या दिवशी मला अभिमानानं सांगावं असं वाटतं का ज्या दिवशी मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेब बसले त्याच दिवशी तुमचे ब्याऐंशी कोटी रुपये मनमाडवाल्यांचे माफ झाले. साहेब, आम्हाला तीस दिवसानंतर पाणी येत होतं. मला अभिमानाने सांगायचं की आता आठ दिवसामध्ये पाणी येईल आणि एवढ्या पंधरा दिवसामध्ये प्रत्येकाच्या घरात पाणी येईल. साहेब, एखाद्या वेळेस पुढच्या महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला विनंती करणार आहोत की आमच्या मनमाडवाल्यांचं जे अद्ययावत स्वप्न होतं ते पूर्ण होणार आहे. ते प्रत्येकाच्या घरात पाणी पाणी पाडण्यासाठी आपण एकदा यावा अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. साहेब, पूर्वी छप्पन खेडी योजना होती, कालबाह्य झाली होती, चालत नव्हती. आता ती आम्ही तुमच्या मदतीने, तुमच्या आशीर्वादाने ती अठ्ठ्याहत्तर खेडी योजना झाली साहेब, ती सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये. साहेब, सव्वीस खेडी योजना कळवाडीमध्ये होती, ती सुद्धा योजना आतापर्यंत शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. हे सुद्धा आपल्याच आशीर्वादाने झालं. साहेब, मी आपल्याला एक दोन मिनिटं आपलं जास्त घेतो. मला सांगायला अभिमान वाटतो की ह्या जनतेला पण कळालं पाहिजे की ह्या ज्या योजना झाल्या या आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने झाल्या, त्यांच्या मदतीने झाल्या. ज्या ज्या वेळेस हा सुहास कांदे शिंदे साहेबांकडे गेला असेल त्या त्यावेळेस साहेबांनी काय काय कागद आहे हा सुद्धा बघितला नसेल, सुहास कांदेचं लेटर हेड खाली सही केली असेल आणि त्वरित कारवाई करावी म्हणून शिंदे साहेबांनी सांगितलं असेल. साहेब, तुमचे आभार मानावे तेवढे छोटे आहेत. तसेच साहेब, आमची सगळ्यांची विनंती आहे की नारपार जी योजना आहे, भुसे साहेब, आदरणीय भुसे साहेब त्या नारपार योजनेच्या प्रचंड मागे लागलेले आहेत. ती योजना भुसे साहेब पूर्णच करणार आहेत. परंतु शिंदे साहेब, मी आपल्याला विनंती करतो आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि भुसे साहेबांना विनंती करतो की साहेब, नारपार योजनेमध्ये आमचा नांदगाव विधानसभा मतदारसंघ घ्यावा अशी या ठिकाणी मी आपल्याला साहेब विनंती करतो.
साहेब, खरं तर आपण आलात आणि आपल्याकडे काही मागायचं नाही असं तर आजपर्यंत झालं नाही. साहेब, दुर्दैवाने आमची नांदगाव नगर परिषद इंग्रजांच्या काळापासून आलेली आहे साहेब आणि अत्यंत मोडकळीस आलेली आहे. बसायला जागा नाही, पाऊस पडला तर पाणी खूप मध्ये येतं. साहेब, मी आपल्याला विनंती करतो, प्रत्येक जाणारा घरपट्टी घरपट्टी भरणारा, पाणीपट्टी भरणारा असलेला तिथला सेवक हा जीव मुठीमध्ये धरून तिथे राहतो. साहेब, मी आपल्याला विनंती करतो साहेब की आपण ती नवीन जागा आम्ही मान्य केली, आपण आम्हाला ती जागा मंजूर करून दिली, त्या जागेसाठी आपण आम्हाला दहा कोटी रुपये द्यावा साहेब, अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. कारण प्रत्येक जो कर्मचारी आहे, प्रत्येक जो नागरिक आहे त्या नगरपालिकेमध्ये जाताना जीव मुठीत घेऊन जातो साहेब, म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण ते दहा कोटी रुपये मंजूर करावं. साहेब, नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तीन जिल्हा परिषद गट आहेत, सोनज आहे, कळवडी आहे आणि निमगाव आहे साहेब. तर ह्या आपण माझ्या सांगण्यावरून, माझ्या विनंतीला बांधून साहेब आपण मुंबई येथे ती मिटिंग लावली सगळ्या अधिकाऱ्यांसमोर आणि त्या मिटिंगचा इम्पॅक्ट सुद्धा चांगला झाला आहे. आता खालून सर्व प्रस्ताव मागत आहेत, आदरणीय पालकमंत्री दादासाहेब सुद्धा त्याचा पाठपुरावा करत आहेत. परंतु साहेब, मी आपल्याला विनंती करतो की आपण या जनतेला सांगावं, जशी मिटिंग घेतली त्याचप्रमाणे ही बंदिस्त पाईपलाईन आणि हे पाण्याचं रिझर्वेशन हे आपण पाठपुरावा करून आम्हाला द्याल अशी या ठिकाणी आपल्याला साहेब मी आपल्याला विनंती करतो. तसेच या नांदगावमध्ये सुद्धा साहेब, या नांदगावला सुद्धा तीस दिवसांनी पाणी येतं आजही, परंतु आपल्या आशीर्वादाने सत्तर कोटी रुपयाची योजना मंजूर झालेली आहे आणि दहा टक्के स्वनिधी सुद्धा आपण माफ केलेला आहे. योजना पन्नास टक्के पूर्ण झालेली आहे. त्यामुळे ह्या दोन ते तीन महिन्यामध्ये या नांदगाव शहराला सुद्धा चोवीस तास पाणी मिळेल. साहेब, आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या बायकोने अंजुमने आता महिला बचत गट चालू केलेला आहे साहेब. आम्ही कमीत कमी दीडशे ते दोनशे कंपन्या इथं आणलेल्या आहेत आणि ह्या कंपन्याच्या माध्यमातून आता आम्ही जो माल कच्चा माल देणार आहे त्या कच्च्या मालाचा पक्का माल बनवून द्यायचा आणि त्या कंपनीला द्यायचं. कमीत कमी साहेब याच्यामध्ये दहा हजार महिलांना, ज्या बेरोजगार दहा पंधरा हजार महिला आहेत त्यांना आता सुरुवातीला सुरुवातीला रोजगार मिळेल. नंतर मला माहित नाही, परमेश्वराची कृपा असली आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जर आशीर्वाद दिले, मला वाटतं का नांदगाव विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक गरजू महिलेला हाताला काम मिळेल. कमीत कमी अडीचशे रुपये दिवसाला मिळतील आणि जास्तीत जास्त पाचशे रुपये दिवसाला मिळतील, अशी साहेब परिस्थिती.
साहेब, खरं तर आजची शिवसृष्टीच्या निमित्ताने मी आपल्या नतमस्तक होऊन आभार मानतो साहेब. आपण जे जे मागितलं ते ते आम्हाला दिलं साहेब. आतापर्यंत साहेब मी अभिमानाने सांगतो, मला कोणत्या आमदाराचं नाव घ्यायचं नाही, परंतु गेले मागचे तीन आमदार जरी पकडले तरी जाऊ द्या तीन, परंतु दोन एक जरी आमदार पकडला ज्यांनी अत्यंत मोठमोठे जलवे दाखवले, अत्यंत मोठमोठ्या घोषणा केल्या, त्याच्यातल्या दहा वर्षाचा जरी विकास पकडला आणि माझा फक्त दोन वर्षाचा जरी विकास पकडला, आपण मुख्यमंत्री झाला. आपण मुख्यमंत्री झाल्यापासून माझा दोन वर्षाचा जरी विकास पकडला तरी सुद्धा मी त्या आमदाराला, त्या आमदाराच्या कुटुंबाला आव्हान करतो की जनतेसमोर तुझा दहा वर्षाचा विकास दाखव आणि माझा दोन वर्षाचा विकास दाखव. साहेब, आता परत आमच्या मतदारसंघामध्ये माजी आमदार जे होते ते परत फिरायला लागलेले आहेत आणि ते सांगतायत की आम्ही उबाठामधून उमेदवारी करणार आहोत. परंतु साहेब, तुमच्या आशीर्वादाने कुठलाही आमदार येवो, या जनतेच्या आशीर्वादाने, व्यासपीठावर बसलेल्यांच्या आशीर्वादाने साहेब मी नक्कीच ही निवडणुकीत या नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भगवा फडकून दाखवील साहेब या ठिकाणी असतो. आदरणीय एकनाथ साहेब शिंदे साहेबांचा मावळा म्हणून या नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोणी समोर आलं, किती फिरलं, किती काही केलं तरी सुद्धा शिंदे साहेबांचा मावळा म्हणून या छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा या नांदगाव विधानसभा मतदारसंघावर भडकून दाखवेल अशी या ठिकाणी. साहेब, बोलण्यासारखं खूप काही आहे. आदरणीय बापूसाहेब कवडे यांनी सर्व माहित्या सांगितल्या, परंतु साहेब मी आपल्याला विनंती करतो की आमच्या जसं आमची जिल्हा बँक आहे, ही जिल्हा बँक आमच्या शेतकऱ्यांचा पाठीचा कणा आहे साहेब. अनेक जिल्हा बँकेला शासनाने कर्ज दिलं, पैसे दिले आणि शेतकऱ्यांना पीक कर्ज चालू झालं. नॅशनलाइज बँका आम्हाला मदत करत नाही साहेब. तर मी आपल्याला विनंती करतो की आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावा, जिल्हा बँकेला आपण मदत करावी आणि आमच्या शेतकऱ्यांचं परत पीक कर्ज, जे जे कर्ज असेल ते ते कर्ज चालू व्हावं अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. साहेब, आपण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आलेले असताना सुद्धा इतक्या वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि साहेब, ज्या जनतेलाही मी सांगतो, व्यासपीठावर जे बसलेले त्यांनाही आवर्जून सांगतो की ज्या दिवसापासून आदरणीय दादा भुसेजी पालकमंत्री झाले त्या दिवसापासून साहेब डीपीडीसी मध्ये मला प्रचंड असा निधी मिळाला आणि मी विकास केला. त्यामुळे मी नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने आदरणीय दादासाहेबांचे सुद्धा आभार मानतो.
साहेब, मला माहिती आहे आपल्याला जायचंय, आपण थकले आहात, परंतु जाता जाता एकच विनंती करतो की आपण आम्हाला दिलेला इतका निधी, आपण दिलेली करंज व्यवस्थेचं पागे, तसेच आपण दिलेल्या विविध योजना याचा नक्कीच आम्ही आदर करू आणि या नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला जसं काम पाहिजे, जसं आदरणीय दादासाहेब भुसेंच्या नेतृत्वाखाली, भाऊ चौधरींच्या नेतृत्वाखाली आम्ही करू असे या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. आदरणीय शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार हे सुद्धा माझ्या विनंतीला मान देऊन आले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. संजयजी निरुपमांचे पण आभार मानतो आणि आमच्या युवसेनेचे सचिव तेही आले, त्यांनी मला आता सांगितलं, मी त्यांचा सत्कार करायला गेलो होतो, सुहास मी आलो, त्यांचेही मी आभार मानतो. आणि साहेब, आपल्या आशीर्वादाने ह्या जनतेला मला सांगायचंय की आपली एम I D C आलेली आहे आणि आता सहा महिन्यामध्ये एम I D C चालू होणार आहे, अंतर्गत रस्ते चालू आहेत, त्यामुळे बेरोजगारांना रोजगार सुद्धा मिळणार आहे आणि हे सुद्धा आपल्याला आदरणीय शिंदे साहेबांनी दिलं, हे आपल्याला विसरून चालणार नाही. साहेब, आपण आलात त्याबद्दल आपले मी आभार मानतो आणि सर्व जनतेला मी जाता जाता एकच सांगेल, आपण आमच्यावर जो टाकलेला विश्वास आहे याचा आपल्याला सार्थ अभिमान राहील, याचा आपल्याला कधीही आम्ही पश्चाताप होऊन देणार नाही असे या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. आदरणीय शिंदे साहेबांना सुद्धा मी आश्वासित करतो की साहेब, ज्या ज्यावेळेस मी आपल्याकडे आलो असेल त्या त्यावेळेस माझं कौटुंबिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, विकासाचं काम असेल ते आपण करून दिलं, त्यामुळे आपल्यालाही मी असा वाटेल की आपल्याला त्याचा सार्थ अभिमान असेल, आपल्याला त्याचा कधी पश्चाताप होऊन देणार नाही असं त्या ठिकाणी वागेल असे आश्वासित करतो. आणि साहेब, पुनश्च एकदा आपण आलात म्हणून आमच्या नांदगावच्या नगरपालिकेला आपण दहा कोटी रुपये द्यावा अशी विनंती करतो, जेणेकरून नवीन नगरपालिका आम्हाला बांधण्यात बांधण्यात येईल, जागा उपलब्ध झालेली आहे. पुनश्च एकदा जे सर्व आले माझ्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे माझ्या मित्र परिवार, आपण मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो, व्यासपीठावर असतील त्या सर्वांचे आभार मानतो. कोणाचं नाव घेतलं नसेल तर त्याची दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.